महाड मध्ये संजय राऊतांच्या विरोधात शिवसेनेचे जोडे आंदोलन शिवसेना उभाट गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी धर्मवीर आनंद दिघे यांना बाळासाहेबांच्या पेक्षा मोठे करण्याचा सा प्रयत्न चालू आहे आणि आनंद दिघे शिवसेनेचे साधे जिल्हा प्रमुख होते ते नेते नव्हते त्यांचा फोटो बाळासाहेबांच्या फोटो एवढा दाखवणे चुकीचे आहे असे बोलले होते त्यावर शिवसेनेचे महाड शहरातील शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पहाव्यास मिळाले आज महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केले गेले काय माहिती आहे काही जी लोकं आहेत ना नसर नसद्रष्ट लोकं जी राजकारणात आहेत त्यांना सकाळी उठल्यापासून काहीच काम नसतं चहाचा काप कप हातात घेतला की त्यांना सवय येत असते काहीतरी आपलं शिंदेसाहेबांना नाहीतर आमच्या पक्षाला काहीतरी काहीतरी नावं ठेवायची याच्या पलीकडे त्यांना काही आजपर्यंत बोलता आलेलं नाही आहे खरं तर शंका येते की तो नक्की चहाचा कप असतो का त्याच्यामध्ये दुसरं काहीतरी असतं कारण हे असं बरळत असतं जसं काय काहीतरी त्यांच्या डोक्यात काहीतरी घुसलेलं असल्या असल्यासारखं खरं सांगायचं झालं तर इथे कुठेही प्रश्न येत नाही की आम्ही धर्मवीर आनंद दिगेसाहेबांना कुठेतरी मोठं करण्याचा प्रयत्न करतो आणि बाळासाहेबांना इथे कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे किंवा त्यांची प्रतिमा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न करतो या लोकांना फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब अमित शहा यांचं काय वावग आहे हे समजत नाही यांना सकाळी उठल्यापासून फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शहा आणि शिंदेसाहेब यांच्याशिवाय कोणच दिसत नाही तर अशा व्यक्तींच्या जर का म्हणतात ना की त्यांच्या दृष्टीवर त्यांनी जसा गॉगल घातलेला गा आहे तसंच त्यांना हे सगळं दिस दिसत दिस असतं त्यामुळे त्यांनी जर काळाच गॉगल घातलेलं असेल गा आणि ते काळच सगळं बघणार असतील तर त्यांच्या नादात लागण्यात काही अर्थ नाही आहे परंतु संघटनेच्या माध्यमातून जर का इतक्या मोठ्या व्यक्तीवर जर का काहीतरी खो, खोटे आणि चुकीचे आरोप केले जात असतील तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणून आज आम्ही या मा, महाड शहरवासिया महाड शहर शिवसैनिकांतर्फे आज हा निषेध आम्ही आज इथे व्यक्त करत आहोत संजय राऊतांना बोलाय बोलण्याचा कार्यक्रम ऐकता राहिलेला नाहीये आणि ते कुठल्याही विषयावरती सकाळी उठून स्वतःला सेंटर ऑफ अट्रॅक्शन करण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात हे आता आपल्याला सगळ्यांनाच कळलेलं आहे पण इथे धर्म धर्मवीर आनंद दिगेसाहेबांची आणि बाळासाहेबांची तुलना केली जात नाही आहे शिवसेनेतर्फे मेन म्हणजे धर्मवीर हे का म्हटलं गेलेलं आहे कारण त्यांनी तसं लोकभिमुख कामं केलेली आहेत आणि म्हणून त्यांच्याकडं त्यांना आपण धर्मवीर म्हणून म्हणतोय आणि बाळासाहेबांची आणि त्यांची तुलना करण्यासाठी बाळासाहेब हे थोर व्यक्तिमत्व होतं तसं धर्मवीर आनंदीजे साहेब हे सुद्धा थोर व्यक्तिमत्व होतं आणि आमच्यामध्ये किंवा आपल्या शिवसेनेमध्ये फूट पडण्याचं काम हे खासदार खा, संजय राऊत हे प्रत्येक वेळी करत असतात आणि नेहमी विचित्र असं बरळत असतात त्याच्यामुळे त्यांच्या गोष्टींना किंवा त्यांच्या म्हणण्याला कोणीही विचारात घेऊ नये आणि त्यांना कुठेही महत्त्व देऊ नये असं आम्हाला सर्व शिवसैनिकांना वाटतं आणि जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राह राहणार नाही हे मात्र नक्की That's uh -huh.